नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे अठ्ठावीस रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सातशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे अठ्ठावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे वीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.